तुळजापूर तालुक्यातील शहापूर जिल्हा परिषद गट आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार सुनील बनसोडे आणि शहापूर पंचायत समिती गणाच्या भाजपा उमेदवार मनीषा कमलाकर खरात, येवती पंचायत समिती गणाच्या उमेदवार प्रियंका कबीर मिटकरी यांच्या प्रचारार्थ शहापूर येथे 1 फेब्रुवारी रोजी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेसाठी राज्यसभा खासदार उत्तर प्रदेश तथा उत्तर प्रदेशचे माजी मंत्री जयप्रकाश निषाद आणि अखिल भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य मुंबईचे विभीषण दादा जाधव आणि भाजपाचे युवा नेते सुनील मालक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेचे महाकव्हरेज RSR news मराठीवर पाहूयात.
गटामध्ये आपण निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेला आहात. काय अजेंडा, काय व्हिजन काय असणार आहे आपला?
माझा अजेंडा आणि विजन हेच आहे की जनतेची सेवा करणे.
तुम्ही निवडून आल्यानंतर काय विकासात्मक करणार आहात? काय तुमचे म्हणजे या मतदारसंघामध्ये?
या मतदारसंघामध्ये जेवढ्या सुविधा ज्या देता येतील आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, ज्या आता केंद्रामध्ये सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि या जिल्हा परिषद सदस्याच्या ह्याच्यामधनं आम्ही जे निवडून येणार आहोत ते आमच्या जिल्ह्यावर पण आमची सत्ता येणार आहे. तर ह्या माध्यमातून आम्ही जे आमदार आमचे लाडके आदरणीय दादा असतील, आमचे पालकमंत्री प्रताप सरनाईक असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण जेवढ्या योजना आम्हाला लादता येतील लोकांवर, नाही का, म्हणजे सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत, गोरगरिबांपर्यंत आम्हाला पोचवता येतील तेवढेच पोचवायचे आम्ही तुम्हाला हे करणार संधी घेणार आहे.
आप महाराष्ट्र आए हैं और आज के प्रचार सभा में क्या संदेश देना चाहते हैं आप?
आज जिला परिषद चुनाव के लिए यहाँ पर एक सभा थी. सभा में यहाँ के उम्मीदवार सुनील भाऊ बनसोड़े साहब और मनीषा कराट, जो बीजेपी की हमारी उम्मीदवार हैं, इनके लिए पूरे इस जिला पंचायत क्षेत्र से यहाँ के जो आम जनमानस ने ये तय किया कि हम सब एक एक वोट अपने दोनों प्रत्याशियों को, सुनील जी को धनुष बाण पर और मनीषा जी को कमल के फूल पर दे करके इनको प्रचंड बहुमत से हम लोग जिता करके भेजने का काम करेंगे. इसी उपलक्ष्य में हम सब भी आकर के उनके पक्ष में वोट मांगने का काम.
जाधव साहेब, आपण निवडणुकीच्या प्रचार याच्या सभेमध्ये आपण आलेला आहात की कसं पाहता या निवडणुकीकडे आपण?
विकास झाला पाहिजे. जनसामान्य हा ग्रामीण क्षेत्रातला माणूस हा शेतकरी आहे, काही योजनांपासून वंचित आहे. त्यासाठी सबका विकास सबका साथ, पण मोदी साहेबांना साथ दिलं पाहिजे, हा विजन आहे.
काय संदेश द्याल तुम्ही या माध्यमातून?
संदेश हे द्याल की या जिल्हा परिषद ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जे काही उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करावा आणि जे काय प्रश्न आहेत ते सरकारदारी प्रश्न ऑटोमॅटिक होऊन जातील सगळे.
मतदारांना काय संदेश द्याल?
आमचा उमेदवार खोट्या अॅट्रॉसिटी करणारा नाही, कारण हा फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराचा महाराष्ट्रातला माणूस आहे आणि म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे. बंधू, मी काल परवा मला एक केरूरचा फोन आला, अरे मतदान मागताना एक सीमा असते, आपण मतदान मागताना प्रामाणिकपणे हात जोडून आपण उमेदवारात मतदान मागायचं आहे. केरूरमध्ये उमेदवार गेला आणि म्हणाला, बेटा मतदान नाही टाकलं तर तुमच्या मोटरी राहतील का? हा उमेदवार आपल्याला कुणाला निवडून द्यायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे, कारण दलित चळवळीमध्ये काम करत असताना आम्ही कुणा भडव्याला भीक घालत नाही. जशास तसं उत्तर देण्याची आमच्यामध्ये ताकद काय, का आम्ही आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि हा शिलेदार हा आमचा बंधू सुद्धा चळवळीतला कार्यकर्ता आहे. बंधून भ्यायचं नाही. तुम्हाला जर शेतकऱ्याला सुखानं जगायचं असेल, सुखानं नांदायचं असेल, या भागातल्या महिलांना अत्यंत सन्मानपूर्वक जीवन जगायचं असेल तर तुम्हाला सुनील भाऊ शिवाय पर्याय नाही. बंधूनो, हा माणूस तुमच्या अर्ध्या रात्री कधीही केव्हाही फोन करा, कसल्याही प्रसंगाला फोन करा, हा धावून येऊन तुमच्या प्रत्येक संकटाचं निरसन करणारा माणूस आहे.
सुनील भाऊ बनसोडे धनुष्यबाणाच्या चिन्हावर प्रचंड अशा बहुमताने विजयी होत आहेत आणि आमच्या भगिनी मनीषाताई खरात यांचा बी असा प्रचंड अशा बहुमताने विजय होत आहेत. या विरोधकाला मी एकच सांगतो, आमचं विजन हे विकासाचं आहे आणि आम्ही विकासावर निवडणूक लढवित आहोत आणि आम्ही अन्याय करणारे नाहोत. आम्ही अन्याय कोण जर आमच्यावर कोण करत असेल, गोरगरिबावर, शेतकऱ्यावर, मोलमजुरावर, त्यांच्या अन्यायावर छाती ठोकून आम्ही समोर जाणारे माणसं आहोत. आमच्या या शहापूर मतदारसंघामध्ये सुनील भाऊ असा एक नेतृत्व आम्हाला मिळाले की या महाराष्ट्रामध्ये युवकाचा आधारस्थान या ठिकाणी सुनील भाऊ आहे. त्यामुळे आम्ही या विषयाचं निश्चयाचा महामेरू बहु जनासी आधारू असे या ठिकाणी छत्रपतीने सांगितल्याप्रमाणे आम्ही सुनील भाऊंना प्रचंड अशा बहुमताने निवडून देण्याचं काम करणार आहोत.